नमस्कार, मी हवामान अभ्यासक अनिलराज मुलगे, राहणार बार्शी, जिल्हा सोलापूर. दिनांक 20 जुलैचा हवामान अंदाज, उद्या सकाळपर्यंतचा हवामान अंदाज. आज कोकणात तसेच पुणे, सातारा, कोल्हापूर यांच्या घाटमाथ्यावर तसेच सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, भंडारा, नागपूर या दिलेल्या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. पूर्व विदर्भातील दिलेल्या जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह ढगाच्या गडगडाटासह पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच नाशिक जिल्ह्याचा दक्षिण भाग, पालघर, डहाणू, मुंबई व उपनगरात तसेच पुणे, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यांच्या इतर भागात, बीड जिल्ह्याचा दक्षिण पूर्व भाग तसेच अहिल्यानगर या दिलेल्या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता असून यापैकी काही ठिकाणी पावसाच्या जोरदार सरी पडू शकतात. तसेच राज्याच्या इतर जिल्ह्यात हवामान सूर्यप्रकाश व ढगाळ असे राहील. बार्शी तालुक्यात हवामान ढगाळ व सूर्यप्रकाश असे राहण्याची शक्यता असून तालुक्यात हलका ते मध्यम पावसाची शक्यता असून तालुक्याच्या काही ठिकाणी थोडा वेळ पावसाच्या जोरदार सरी पडू शकतात. सध्या बंगालच्या उपसागरात कमी दाबाचे क्षेत्र बनत असल्यामुळे राज्यातील वातावरणात सतत बदल होत असून त्या अनुषंगाने दिलेल्या अंदाजात थोडाफार बदल होऊ शकतो. महत्त्वाचे, मी गेले 5 ते 6 महिन्यापासून सतत सांगत आलो आहे की जून व जुलै महिन्याच्या तिसऱ्या आठवड्यापर्यंत राज्यात विस्कळीत स्वरूपात पाऊस पडेल व जुलै महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापासून पाऊसमानात हळूहळू सुधारणा होऊन पावसाचे प्रमाण हळूहळू वाढेल व ऑगस्टमध्ये मुसळधार पाऊस पडेल असे सतत सांगत आलो असून काल हवामान खात्याने पण दिनांक 24 जुलै ते 7 ऑगस्टपर्यंत राज्यात चांगला पाऊस पडेल असे सांगितले आहे. त्यामुळे मी दिलेल्या मागील अंदाजात पुष्टी मिळत आहे. सदर माझा हा व्हिडिओ आवडल्यास त्यास लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.